नमस्कार मित्रांनो, मी pratibha jadhav आमच्या All in One चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, काही दिवसातच इलेक्शन होत आहे आणि तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही ते तुम्ही पी सी किंवा लॅपटॉपवरून चेक करू शकताच, पण आता तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा चेक करू शकता, तेही फक्त दोन मिनिटात. तर या व्हिडिओमधून तुम्ही तुमच्या मतदार यादीमध्ये नाव कसं चेक करायचं ते पाहणार आहे. लॅपटॉप किंवा पी सीवरून कसं पाहायचं, शिवाय मोबाईलमधून कसं पाहायचं हे अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपलं मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही हे पी सीवर किंवा लॅपटॉपवर कसं चेक करायचं ते पाहूयात. सर्वात पहिल्यांदा क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे, तिथं सर्च करायचं आहे voter portal dot E C I dot G O V dot in. Link खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहून पण तुम्ही ओपन करू शकता. Link ओपन झाल्यानंतर असा इंटरफेस येईल, त्याच्यामध्ये सर्च इन इलेक्ट्रल रोल यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केलं की पुढचं पेज ओपन होतं. आता पाहू शकता तुम्ही तीन प्रकारे तुम्ही तुमचं नाव मतदार यादीत आहे का चेक करू शकता. पहिला आहे एपिक नंबर असेल तर त्याने पण चेक करू शकता. दुसरं आहे स्वतःबद्दलची माहिती भरूनही तुम्ही चेक करू शकता. आणि तिसरं आहे मोबाईल नंबरनी तुम्ही चेक करू शकता. तर आधी आपण इपिक नंबरनी कसं चेक करायचं ते पाहू. तर हे पहा, इथे तुम्ही भाषा निवडू शकता. खाली इथे इपिक नंबर टाकायचा आहे, इथे आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, खाली कॅप्चर टाकायचं आहे आणि सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता पहा, हे आलं तुमचे डिटेल, तुमचे नाव, age, relative name, state, district, assembly constituency, मतदार केंद्र दाखवतं. पण बऱ्याचशा लोकांना आपला एपिक नंबरच माहीत नाही. तर असं असेल तर काय करायचं पहा. तर हा पुढचा ऑप्शन आहे सर्च बाय डिटेल, म्हणजे तुमची माहिती भरून चेक करा. तर इथे पहा, राज्य सिलेक्ट करा, इथे भाषा बदलू शकता, इथे तुमचं नाव टाकायचं आहे, इथे तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव टाकायचं आहे, इथे तुमची जन्मतारीख किंवा एज सिलेक्ट करायचं आहे. तर इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल, इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तसेच इथे आपला मतदारसंघ सिलेक्ट करायचा आहे. इथे कॅप्चर जसं आहे तसं टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे आणि आपला डिटेल चेक करू शकता. आणि आता तिसरा ऑप्शन आहे, सगळ्यात सोपा आणि सुटसुटीत ऑप्शन आहे मोबाईल नंबरद्वारे.
तर इथे राज्य सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचा लिंक मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि
मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकायचा आणि सर्च करायचं आहे.
तर मित्रांनो, आहे ना एकदम सोपं. तर आता पाहूया मोबाईलमधून कसं शोधायचं की आपलं मतदार यादीमध्ये नाव आहे का ते. तर मोबाईलच्या प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि या प्ले स्टोअरवरती तुम्हाला ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे voterhailpline. आता हे voterhailpline नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. हे इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता इथे तुमचं अकाउंट असेल तर तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून ओपन करायचं आणि तुमचं अकाउंट नसेल तर अकाउंट उघडायचे. तर अकाउंट उघडण्यासाठी न्यू युजर ऑप्शन दिसेल, त्या न्यू युजर ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं अकाउंट उघडायचं आहे. त्यामध्ये तुमचा mobile number, O T P टाकायचा आहे, नाव टाकायचं आहे. तर तुमचं अकाउंट अशा पद्धतीने उघडू शकता. आता आता इथे मी आधीच अकाउंट ओपन केलेलं आहे. तर आता इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं. मोबाईलवर आलेला ओ टी पी तुम्हाला इथे टाकून लॉगिन नाव ह्या नाव ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी इथे लॉग इन करून घेते. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. आता वरती तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ज्यामध्ये search your name in electoral roll या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नाव सर्च करण्यासाठी चार ऑप्शन दिसतील. पहिला आहे search by mobile. Mobile number टाकून तुम्ही इथे तुमचं नाव आहे की नाही ते चेक करू शकता. यांनी होत नसेल तर search by Q R code, तुमच्या मतदार मतदान कार्डावरचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. तिसरं आहे सर्च बाय डिटेल. जसं मी याआधी सांगितलं तसं तुमचं नाव वगैरे टाकून तुम्ही पाहू शकता. आणि चौथं आहे ई पी आय सी म्हणजेच इपिक नंबर, तुमच्या मतदान कार्डाचा नंबर टाकून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. यापैकी कोणत्याही एक ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि इथं आपलं नाव आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर इथे मी सर्च बाय डिटेलने नाव टाकते, आडनाव टाकते, वडील किंवा पतीचे नाव टाकायचं, लिंग, राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ अशा पद्धतीने माहिती टाकून इथे सर्च करायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे नाव आलेलं दिसेल. तर अशा पद्धतीने येत असेल तर तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जर नाही आलं तर तुमचं voter I D आणि मोबाईल नंबर किंवा अन्य माहिती टाकून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर ही स्लिप जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर इथे ऑप्शन दिलेलं आहे, डाउनलोड किंवा शेअर करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचं किंवा तुमच्या परिवारातील व्यक्तींची नावे voter हेल्पलाईनमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो, इम्पॉर्टंट हा व्हिडिओ आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि आपलं नाव चेक करायला सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.